नमस्कार, tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात tejwarta news.
आज NSUI महाराष्ट्रातर्फे एक नवीन कॅम्पेन आपण लॉन्च करतोय की जे विद्यार्थी हितासाठी महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य घटकातल्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचता येईल आणि त्याची व्यथा ही सरकारपर्यंत पोहोचेल या दृष्टीने NSUI Maharashtra ही रोजगार द्या नाहीतर भत्ता द्या अन्यथा राजीनामा द्या या कॅम्पेनचं लॉन्चिंग आज या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब आणि सर्व प्रदेश काँग्रेसचं जे शीर्ष नेतृत्व आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये या कॅम्पेनिंगचं आम्ही लॉन्चिंग करतोय. आणि NSUI जे काही युनिट आहेत ते प्रत्येक पाड्यावर, वस्तीवर, प्रत्येक महाविद्यालयात आणि ज्युनियर कॉलेजेसचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांचा सगळा डेटा त्या ठिकाणी संकलित करून तो विस्तृत स्वरूपात सरकारकडे पोहोचवणार आहे. आणि पुढील महिना दीड महिना हे संपूर्ण कॅम्पेन महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक शाखे संपूर्ण आमच्या महाराष्ट्र काँग्रेस कमिटीच्या ज्येष्ठ नेत्यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सागरजी, आपण सगळ्या
या.
नोकरी द्या.
ते पण तेच आहे, सेमच आहे.
पण हे झालं.
हा, हे जरा क्लॅरिटी, हा क्लॅरिटी.
हा बस नोकरी द्या, नाहीतर मग
हे घे असं. सागर, या अनुषंगाने 5-2 मिनिटं. Thank you.
सागर बोलतो.
हा मागणी.
2024च्या विधानसभे लोकसभेच्या वेळेस भाजपच्या जाहीरनाम्यांमध्ये बरेचसे आश्वासन हे युवकांसाठी विद्यार्थ्यांसाठी दिले गेले होते, तसे 14 मध्येही दिल्या गेले होते, पण त्यामध्ये संबंधित नेतृत्व केंद्रातले असो किंवा राज्यातले असो ते आश्वासन पूर्ण करण्यासाठी पूर्णपणे अपयशी राहत आहे. त्यांचे आश्वासन फक्त म्हणजे एक भूलथापा हे आहे. तर ते त्यांनी जे जे काही आश्वासने दिले आहे की बेरोजगारी भत्ता आम्ही जाहीर करू 10,000 रुपये किंवा हे जे ट्रेनिंग जॉबचा जे काही इंटर्नशिप पिरियड असतो त्यासाठी त्यांनी एक योजना आणली होती, त्याचाही काही अंमलबजावणी नीट झालेली नाहीये. स्कॉलरशिपचे विषय असतील, इतर सर्व विषय असतील, हे सर्व विषय एकत्रित घेऊन पुढील काळात NSUI संबंधित नेतृत्वाला देवेंद्र फडणवीस यांना जाब विचारणार आहे की तुम्ही आम्हाला म्हणजे जे आश्वासन दिले होतं त्याचं काय झालं. आणि या मोहिमेअंतर्गत राज्यातील प्रत्येक तरुण युवकांपर्यंत, तरुण ज्यांचं एवढं अपेक्षेने जे पॅरेंट्स आहेत ते शेती करून, मोलमजुरी करून विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण देत आहेत. उच्च शिक्षण घेऊन शेती विकतायत किंवा पोटाला चिमटा घेऊन आपल्या पाल्यांना शिकवतायत, पण त्यांना उच्च शिक्षण घेऊन बाहेर पडल्यावर जॉब नाहीये. विद्यार्थ्यांचं मानसिक आरोग्याचा प्रश्न हा एक मोठा उद्भवत आहे. तर हे सर्व गंभीर विषय आहे आणि यावर भूमिका घेतली पाहिजे म्हणून NSUI Maharashtra campaign हे मोठ्या प्रमाणात राज्यभर राबवणार आहे आणि सरकारला जाब विचारणार आहे.
रोजगार हा सर्वात महत्वाच्या मुद्द्यांपैकी एक आहे. क्या हुआ तेरा वादा, ओ कसम ओ इरादा, हा प्रश्न नरेंद्र मोदींना 11 वर्ष पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी आम्ही विचारत आहोत. दरवर्षी 2 कोटी रोजगार उपलब्ध करून देणार, अर्थात दरवर्षी 2 कोटी नोकऱ्या देणार, असं एक वचन नरेंद्र मोदी यांनी दिलं होतं. आणि त्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर आतापर्यंत 22 कोटी एवढ्या मोठ्या नोकऱ्या या भारतात उपलब्ध व्हायला हव्या होत्या. मात्र 2014च्या ज्या नोकऱ्या होत्या त्या ह्या कमी करत चाललेल्या आहेत. म्हणजे त्या अर्थाने जर आपण बघितलं तर कमी झालेल्या नोकऱ्या आणि यांनी 2 कोटींचं आश्वासन दिल्यानंतर न दिलेल्या नोकऱ्या अशा जर बघितल्या तर जवळपास 40 कोटी रोजगार म्हणजे नोकऱ्या या नरेंद्र मोदी यांनी या देशातून गायब केलेल्या आहेत, अदृश्य त्यांनी या केलेल्या आहेत. ते नॉन बायोलॉजिकल आहेत हे जसं ते सांगतात, म्हणजे अदृश्य स्वरूपात त्या उतरलेल्या आहेत, इथपर्यंत ठीक आहे. मात्र या नोकऱ्या ज्या आहेत त्यांनी अशी जादू केली की या नोकऱ्या सगळ्या त्यांनी गायब करून टाकल्या. त्यामुळे आमचा थेट नरेंद्र मोदींना हा सवाल आहे की कुठे गेल्या आपण दर्शवलेल्या 22 कोटी नोकऱ्या, आणि मुळात ज्या 18 कोटी रोजगार, 18 कोटी नोकऱ्या ज्या भारतात आतापर्यंत गेलेल्या आहेत त्या नोकऱ्या का गेल्या, या दोन्हीचं उत्तर हे नरेंद्र मोदींनी दिलं पाहिजे. नरेंद्र मोदी हे केवळ वोट चोर नाही, भारतीय जनता पार्टी हे केवळ वोट चोर नाही, तर या वोट चोरी सोबत ते नोकरी चोर, रोजगार चोर देखील आहेत, शेतमालाचे हमीभाव चोर देखील आहेत, कायदा सुव्यवस्थेची जे सुशासन जे आहे त्याचे देखील चोर आहेत. मात्र तुर्तास नरेंद्र मोदी हे केवळ वोट चोरच नाही तर ते रोजगार चोरही आहेत. आणि या रोजगार चोरांनी ताबडतोबीनं जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार भत्ता हा त्यांनी सुरू करावा, ही NSUI जी मागणी आहे त्या मागणी रास्त आहे, ही राजकारणाच्या पलीकडे.